नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी साबुदाणा बटाटा उपवासाचे पापड बनवणार आहे. तर चला या पद्धतीने हे होणार आहेत. तर चला मग आता त्यासाठी तयारी करूया. इथे मी एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. तो अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये भिजण्यासाठी दीड लिटर मी पाणी टाकणार आहे व हा रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचा आहे व दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी त्या पापड्या बनवायच्या आहेत. जरी पाणी या साबुदाण्याला जास्त झालं तरी पण घाबरायचं काही कारण नाही आहे, कारण साबुदाणा तसाही आपल्याला त्याची पेजच करून करायच्या आहेत त्या पापड्या. हे पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी मी ह्या साबुदाणा बघत आहे तर एकदम छान असा मऊ तो भिजलेला आहे. तर आधी हा पूर्ण आपल्याला सुट्टा करून घ्यायचा आहे, हाताने मोकळा करून घ्यायचा आहे. आणि आता त्यासाठी एक किलो साबुदाण्यासाठी मी अर्धा किलो बटाट्याचा वापर करणार आहे. तर बटाट्याची सालं घेऊन ते स्वच्छ पाण्यात आपल्याला धुवून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर यासाठी मी इथे अडीच लिटर पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला थोडा थोडा साबुदाणा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्या आधी आपल्याला किसणीने हे बटाटे किसायचे आहे व जरा मोठे होल असतील या किसणी अशा प्रकारच्याच किसणीचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर सर्व बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत व चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे पाण्यात ते पण परत. आणि मग किसून झाल्यानंतर ते आपल्याला उकळी आलेल्या पाण्यात आपल्याला घालायचे आहे. तर इथे आपले हे बटाटे किसून झालेले आहेत. आता ते स्वच्छ पाण्यात परत एकदा धुवून घ्यायचे आहेत. आणि आता पाण्याला उकळी आलेली आहे इथे छान. या पाण्यामध्ये आता तो किसलेला जो बटाटे जे आहे ते आपल्याला टाकायचा आहे तो किस, आणि परत नंतर एकदा त्याला खळखळून उकळी आणायची आहे. हे पहा, इथे या प्रकारे मी सर्व हा किस टाकून घेतलेला आहे. याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चवीनुसार साखर पण टाकायची आहे. साखर का टाकते मी, कारण त्याची पापड्यांची टेस्ट एवढी सुंदर लागते म्हणून मी बटाटा आणि साखर यामध्ये टाकत असते. तर आता आपल्याला थोडा थोडा करून साबुदाणा जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे. एकदम साबुदाणा टाकायचा नाही आहे, कारण तो मग खाली लागू शकतो. हे पहा, या प्रकारे निम्मा साबुदाणा मी यामध्ये टाकणार आहे आणि सारखा आपल्याला ते हलवत राहायचं आहे.
हलवून घ्यायचा आहे. आता एकदा हलवून झाला की परत उरलेला साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे चांगलं हलवून घ्यायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही आहे, कारण स्टीलच्या पातेल्यामध्ये खाली बुडाला लगेच लागतं, त्याच्यामुळे सारखं हलवून घ्यायचं आहे हे. आता यामध्ये मी हे मीठ घेतलेलं आहे, हे सात चमचे आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ वापरू शकता. आणि इथे ही साखर घेतलेली आहे, ही चार चमचे घेतली आहे. आता हलवून घ्यायचं आहे. सर्व मिक्स झाल्यानंतर एकदा टेस्ट करून पहा, त्यामध्ये मीठ जर कमी पडलं असेल तर अजून तुम्ही घालू शकता. नाही, बरोबर आहे. आता हे थोडंसं आपल्याला घट्ट वाटत आहे, तर मी यामध्ये थोडंसं पाणी उकळलेलं टाकणार आहे. साबुदाणा जोपर्यंत आपल्याला ट्रान्सपरंट दिसत नाही आहे तोपर्यंत आपल्याला हे सर्व शिजवूनच घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार जिरे पण घालू शकता, पण आमच्याकडे उपवासाला जिरे चालत नाही म्हणून मी ते घालणार नाही आहे. यामध्ये जर पाण्याचा जास्त वापर जर झाला किंवा पाणी जर जास्त झालं तर साबुदाण्याच्या पापड्या ह्या घालताना खूप इकडे तिकडे पळतात, त्याच्यामुळे जरा थोडंसं आपल्याला हे बॅटर थिकच ठेवायचं आहे, म्हणजे साबुदाणा पापडी ही छान होते. जास्त पातळ करायचं नाही आहे त्याचं बॅटर. एक किलो साबुदाण्यासाठी मी सात चमचे मीठ टाकलं होतं, तर जो चमचा घेतलेला आहे तर तो चमचा एवढी साईज आहे त्या चमच्याची, तर हे सात चमचे मी हे मीठ घेतलेलं होतं आणि चार चमचे मी साखर वापरली होती, तर या चमच्याने मी हे साखर मोजली होती. आता हे पहा, हे जरा थोडंसं मला घट्ट वाटतंय, मी एक ग्लास उकळलेलं पाणी यामध्ये घालणार आहे.
सारखं हलवत राहायचं आहे. एक किलो साबुदाण्यासाठी जवळजवळ तीन लिटर पाण्याचा वापर आपल्याला इथे करावा लागलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, इथे साबुदाणा हा ट्रान्सपरंट दिसत आहे एकदम. म्हणजे आपले आता साबुदाणा पापड्या घालण्यासाठी हे बॅटर तयार झालेलं आहे. हे पहा, हे या प्रकारे असं ट्रान्सपरंट दिसलं पाहिजे, त्यावेळेस आप पापड्या करायला आता घ्यायच्या आहेत. आता मी गॅस बंद करणार आहे. एकदा सगळीकडून असं हलवून घ्या. आता ह्या सर्व पापड्या मी टेरेसवर घालणार आहे. तर हा प्लॅस्टिकचा काग कागदाखाली मी बेडशीट टाकलेला आहे, म्हणजे आपल्या पापड्या ह्या छान प्लेन होतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पापडीची साईज ठेवू शकता. मी जास्त मोठ्या करत नाही, कारण छोट्या केल्या तर कमी तेलातही त्या तळल्या जाऊ शकतात. हे पहा, इथे मी या पापड्या टेरेसवर घालून घेतलेल्या आहे सर्व, तुम्ही इथे पाहू शकता. आता मी हे दुपारी दोन अडीच वाजता उलटून परत टाकणार आहे आणि हाताने जर निघाल्या नाही तर मी ते उलटण्याने उलटवणार आहे. हे पहा, आता ह्या मी अडीच वाजता या पापड्या उल उलटत आहे. पटापट निघतात ते, बघू शकता तुम्ही. किंवा हे उलटणं घ्यायचं आहे आणि याच्या साहाय्याने पण आपल्याला पटकन उलटता येऊ शकतात. हे पहा, या प्रकारे.
हे पहा, इथे या साबुदाण्याच्या पापड्या आपल्या वाळवून एकदम छान अशा कडकडीत वाळलेल्या आहेत आणि इथे या पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही, ह्या उपवासाच्या पापड्या आहेत. साबुदाण्याच्या पापड्यांची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर, कमेंट करायला विसरू नका.